श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज भगवंताचा आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. भगवंत तुला तुझ्या जीवनात जो काही चांगला मार्ग आहे, चांगला सल्ला आहे आणि चांगले आशीर्वाद आहे त्यासाठी निवडतो. जर तू या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहेस तर तू एकमेव भाग्यशाली आहेस ज्याची निवड स्वतः देवाने केली आहे. तू काही काळापर्यंत व्याकुळ होऊन माझी वाट पाहत होतास. बाळा, तू जी काही श्रद्धा दाखवली आहेस त्याचप्रमाणे आशीर्वाद आता पुढच्या तुझ्या जीवनात ते सर्व काही देणार आहेत ज्यामुळे तुझ्या जीवनाला खूप काही मोठा अर्थ येणार आहे. तू आश्चर्यचकित होशील इतके आशीर्वाद तुझ्या मार्गात येणार आहे. तुम्ही जे काही ओळखू पाहता, जे काही मिळवू पाहता तेच आता तुम्हाला दिले जाणार आहे. काही क्षण तुमच्या हृदयावर हल्ला करतात किंवा तुमच्या मनाला कमकुवत करण्यासाठी नकारात्मक ऊर्जेचे काही कट असतात जे तुमच्यापर्यंत येऊ पाहतात. पण जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा देव ते सर्व काही नकारात्मक तुमच्यापासून दूर घेऊन जातं. जर तुमचाही विश्वास माझ्या शक्तीवर आहे, दैवी शक्तीवर आहे, तर आताच होय देवा, मी तुमच्यावर संपूर्ण विश्वास ठेवतो असे टाईप करा. अद्भुत दैवी शक्ती तुम्हाला तुमच्या जीवनात आनंदाने उजळून टाकण्यासाठी आली आहे. तुम्ही तुमच्या जीवनात ते सर्व काही प्राप्त करा. लक्षात ठेवा बाळा, तू मला कधीही दूर नाही. जे काही होत आहे ते तुझ्यासाठी घडत आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा असतो. जेव्हा तुझ्या हृदयात अंधार येतो तेव्हा मी तुला दिव्य प्रकाश देतो, शांतता देतो आणि आनंद पसरवतो. जेव्हा तुम्ही चमत्कारांची वाट पाहता तेव्हा न घाबरता ते स्वीकार करण्यास तयार व्हा. घाबरू नका, कारण मी सदैव तुमच्या व्याकुळ मनाला संयमाचे आशीर्वाद प्राप्त करून देतो. निरर्थक काही गोष्टी तुमच्या आयुष्यातून तुम्ही प्रार्थना केल्यामुळे निघून जात आहेत. मग ते एखादे चुकीच्या रीतीने निवडलेले नाते असोत, काही मित्र असोत किंवा काही आणखी गोष्टी असोत, एखादे कार्य असो जे तुमच्यासाठी कार्याचे नाही. अशा गोष्टी मी तुमच्यापासून दूर करतो आणि तुम्हाला उंचावतो. तुम्हाला उंच जीवनासाठी भरारी देण्यासाठी मी ते सर्व काही तयार करत आहे.
काही कारणे शोधत आहात तर कारणे शोधणे बंद करा, कारण मी सर्व काही उत्तर देणार आहे. या संदेशातून तुम्हाला खूप काही प्रश्नांची उत्तरही मिळणार आहे. तेव्हा पुढील 11 मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. हा संदेश तुमच्यासाठी आशीर्वाद घेऊन आलेला आहे. तुमच्या थकलेल्या मनाला आनंद देणारा, पवित्र करणारा आणि तुम्हाला तुमच्या शक्तीपेक्षाही अधिक आशीर्वाद देणारा आहे. तेव्हा भगवंत सांगतात की ज्या ठिकाणी तू स्वतःला कमी लेखतोस तिथे मी तुला उंच होण्याचे आशीर्वाद प्रदान करतो. तुझे स्वप्न लवकरच साकार करण्यासाठी विश्वास ठेवा, भक्तीत रममाण व्हा आणि भक्ती करताना संपूर्ण श्रद्धा परमेश्वरावर, भगवंतावर ठेवा. भगवंत कुठल्याही स्वरूपात तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ती योग्य मदत प्रदान करेल. तुम्हाला ते सहाय्य दिल्या जाईल आणि तुमचे जीवन उच्च कोटीचे होईल. देव म्हणतात, अंधार म्हणजे शंका कधीकधी दूर गेल्यास आता मला तुझं मन उजळू दे. जेव्हा तू दररोज या सर्व काही भीतीने व्याप्त होतोस तेव्हा मला तुझ्यासाठी एक नवीन सकाळ करायची आहे, जी सकाळ तुझ्यासाठी अत्यंत शुद्ध, पवित्र आणि उज्ज्वल आहे. ज्या उज्ज्वल भविष्यासाठी तू प्रयत्न करत आहेस ते सर्वच काही प्रकाशमान होणार आहे, कारण दैवी आशीर्वाद तुला मिळत आहे. अनेक लोकांनी तुला कमी लेखलं आहे. तुझ्या आयुष्यात खरंच काहीतरी दैवी उघडत आहे, ते स्वीकार करण्यास तू तयार आहेस? बाळा, होय म्हणत असशील तर अगदी या क्षणाला सुद्धा ते दरवाजे मी तुझ्यासाठी उघडतो. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण हा संदेश तुझ्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी देण्यासाठी आहे, तुला त्या जिंकण्यासाठी तयार करण्यासाठी आहे जिथे तू हार मानली आहेस. बाळा, माझी मदत, माझे आशीर्वाद त्या रिकाम्या जागांना भरतात जिथे तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता. मी तुम्हाला उंचावण्यासाठी आणि तुमच्यासाठी ती शुभ सकाळ प्रदान करण्यासाठी आलो आहे. जेव्हा तुमचे आशीर्वाद वाढी लागतात तेव्हा तुम्ही तेजमान होता, तुमचे भविष्य उज्ज्वल होते. काही नकोशा गोष्टी तुमच्या आयुष्यातून निघून जाताना तुम्ही स्वतः अनुभव करता. फक्त नकोसच असलेलं नाही, तर जे तुमच्यासाठी काही चांगलं नाही ते देखील देव तुमच्या आयुष्यातून काढून टाकत आहेत. तुमचं जीवन, तुमचं आयुष्य संपूर्णपणे आता बदलल्या जात आहे. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. संसार हे सुख देण्यासाठी आहे आणि सुख घेण्यासाठी आहे. तेव्हा या संसारात राहून परमेश्वराची भक्ती, नामस्मरण करणे हे भक्ताचे ज्याप्रमाणे इच्छित कर्म आहे त्याचप्रमाणे नामस्मरणात मन लावल्यास आध्यात्मिक ऊर्जा अधिकाधिक वाढी लागते. आध्यात्मिक ऊर्जेत तुम्ही एकदा पाय दिला की तेव्हा तुम्हाला पुढे जायचे आहे. कधीही मागे वळून पाहू नका. कोण तुम्हाला अडवतं, कोण तुम्हाला प्रश्नांनी भरतं किंवा कोण तुमच्यासाठी अनेक काही गोष्टी बाजूला ठेवतं, तेव्हा त्या व्यक्तीची साथ द्या जो तुम्हाला साथ देतो आणि तुम्हाला देवाकडून परत येण्यासाठी कधीही भाग पाडत नाही. आणि जे कोणी तुम्हाला देवाकडून दूर करण्याचा प्रयत्न करतात त्यांनाच आपले शत्रू माना, कारण ते त्या देवाच्या श्रद्धेत नाहीत, भक्तीत नाहीत, म्हणून ते तुम्हाला तिथून दूर करू इच्छितात. त्याच वेळेस सावध व्हा. देव म्हणतात, कधीकधी तू मनाने शून्य होतोस, कधीकधी व्याकुळ होतोस, कधीकधी तुझ्या दुःखात इतका बुडतोस की तुला काही गोष्टींचा असा अनुभव येत नाही. त्यावेळेस तुझे मन शंकांनी भरते. पण आज मी त्या सर्व काही शंका दूर करण्यासाठी आलो आहे. तुझे जीवन आता उच्चतम आशीर्वादासाठी तयार केल्या जात आहे. त्यामुळे काही बदल हे सकारात्मक आहेत, ते तुला स्वीकारावे लागतील, कारण त्यासाठी तुला तयार केल्या जात आहे. भगवंत तुम्हाला अनेक आशीर्वाद देऊ शकतात. आजचा आशीर्वाद आर्थिक संपन्नता, भगवंताची शक्ती प्रदान करणारा आशीर्वाद घेऊन आलेला चमत्कारिक संदेश आहे. भगवंत तुम्हाला तुमच्यासाठी सर्व काही प्रदान करतो, ज्यामुळे तुमचे भविष्य उज्ज्वल व्हावे, आनंदी व्हावे आणि तुम्हाला तुमच्या त्या सर्व गोष्टी स्वप्न पूर्ण करता याव्या यासाठी आशीर्वादित करतो. प्रत्येक शब्द हा तुमच्या हृदयात उतरू द्या, कारण यामुळे तुम्ही आशीर्वादित घोषित व्हाल. देव म्हणतात, माझी मदत अगदी योग्य ठिकाणी योग्य वेळेवर पोहोचत असते, याचा अनुभव तुम्ही घेणार आहात. तुमच्या व्याकुळ मनाला मी आता खूप काही आशीर्वाद देऊ इच्छितो, कारण तुम्ही त्याची वाट पाहत आहात. मला माहीत आहे की तुम्ही संसारात वागताना काही असे चुकीचे निर्णय करू नये ज्यामुळे तुम्ही कधी पश्चातापाने भराल. मला तुमची मदत करायची आहे. तुमचे ते निर्णय घेताना तुमची मदत होईल आणि तुम्ही होणाऱ्या खूप काही त्रासापासून वाचाल, कारण आज तुमच्या आमंत्रणांवर मी इथे उपस्थित आहे. तुम्ही जेव्हा मनातून मला आमंत्रित करता तेव्हाच माझे संदेश, माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतात. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर तुला विश्वास आहे ना? मग तो विश्वास तसाच कायम ठेव, कारण दुर्लक्ष न करता जे कोणी माझा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत असतात त्यांच्यासाठी माझे आशीर्वाद उत्तर त्यांना प्राप्त होऊन त्यांच्या विचारात त्या सर्व काही गोष्टी येऊ लागतात की देवाची मदत कुठे झालेली आहे, देवाने कुठे कुठे सहाय्य केलेले आहे.
तुम्ही खूप काही खचू नका, कारण देव तुम्हाला उंचावण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुमच्या आठवणीत अशा आठवणी ठेवा ज्या चांगल्या आहेत, ज्या शुभ आहेत. आणि मागील काळात तुम्ही जे काही त्रास काढले आहेत किंवा तुम्ही ज्या काही विपदा आपदा पाहिल्या आहेत त्यातून त्या सर्व काही तुमच्या मनातून वेगळ्या करा, कारण त्या वेगळ्या केल्याशिवाय तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग दिसणार नाही. देव म्हणतात, ज्याप्रमाणे मी तुला खूप काही आशीर्वाद देण्यासाठी येतो तेव्हाच तुझ्यातून काही काढून टाकण्यासाठीही येतो. जसे की काही गोष्टी तुझ्या मनात वारंवार येऊ नये किंवा तुला त्या तुझ्या जीवनात अडथळे बनून उभे राहू नये म्हणून मी अशा कित्येकही गोष्टी तुझ्यातून वेगळ्या करत असतो. जर तू हे आशीर्वाद स्वीकार करशील तर तुझ्यासाठी चमत्कार घडू लागतील. काही लोकांनी तुझ्या मनाला खूप काही दुखावलेले आहे. तू अशा परिस्थितीतून गेला आहेस की त्यावेळेस तुला सावरणे फार कठीण होते, पण तुझा देव तुझ्यासाठी आशीर्वाद घेऊन आलेला आहे. तेव्हा आता घाबरण्याची आणि खूप काही टाळाटाळ करण्याची आवश्यकता नाही. जे काही तुम्हाला मिळणार आहे ते चमत्कारांच्या आशीर्वादामुळे मिळणार आहे. माझ्यावर विश्वास ठेव. जेव्हा काळ काही कठीण असतो तेव्हा ते सर्व काही माझ्यावर सोपवून द्या. निश्चिंत व्हा, कारण माझे सहाय्य तुम्हाला मिळते आणि तुम्ही विश्वासाने परिपूर्ण होता. धैर्य ठेवा, धैर्याच्या वाटेने पुढे चालत राहा, कारण पुढे तुमच्यासाठी मोठे आशीर्वाद, काही गोष्टी ठेवल्या आहेत ज्या तुमच्यासाठीच आहेत. तुम्ही नशीबवान आहात, म्हणूनच आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुझे डोळे पाणावले आहेत, पण ते मी पुसतो, कारण आता तुझ्यासाठी आनंदाचे क्षण मी पाठवत आहे. आधीची काही अशा गोष्टी तुमच्यासोबत घडून गेल्या आहेत, त्यामुळे तुमच्या मनात खूप काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही इतरांना सांगू शकत नाही, पण त्या तुम्ही माझ्याकडे उघड करता. मला माहीत आहे की तुम्ही ते सर्व काही सहन केलेले आहे, पण आता मात्र देव तुमच्या शत्रूंना दिलेली चांगली वेळ काढून घेत आहे. कारण जेव्हा त्यांनी तुमच्यासाठी वाईट विचार केले, तुमच्या मार्गात वाईटच आणण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न त्यांनी वारंवार केलेला आहे, त्यामुळे आता त्यांना क्षमा करण्यात येणार नाही. तू जरी म्हटलेस की त्यांना क्षमा करावे, तरी देखील मी त्यांना क्षमा करणार नाही, कारण आता त्यांना क्षमादान केले तर त्यांना कधीही त्यांच्या कर्मावर पश्चाताप होणार नाही आणि ते वारंवार परत परत तोच प्रयत्न करत राहतील. त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्याची वेळ निघून गेली आहे.
त्यांनी त्यांच्या आयुष्यात खूप काही गमावले आहे आणि ते तुझ्या आयुष्यातून देखील काही गोष्टी गमावू पाहत आहेत, पण असे मी घडू देऊ शकत नाही. म्हणूनच आज मी थेट तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. हा भगवंताचा आशीर्वादी रूपी संदेश तुझ्यापर्यंत ज्या क्षणाला पोहोचेल तेव्हापासून तुझ्यासाठी माझे कार्य सुरू झालेले आहे. आता ते थांबणार नाही. बाळा, व्याकुळ होऊ नकोस, कारण मला तुझी मदत करायची आहे. ती मदत स्वीकार कर आणि तुझ्या शत्रूंना हरताना पहा. त्यांनी तुझ्यासाठी खूप खोल विचार केले होते, पण आता ते सर्व काही असे करू शकणार नाहीत ज्यामुळे तुझे नुकसान किंवा तुला लुबाडण्याची कुणाचीही हिंमत होणार नाही किंवा तुला फसवण्याची कुणाचीही हिंमत होणार नाही. काही लोकांवर तू वारंवार प्रेम, आनंद वर्षाव करत राहिलास, पण काही लोक त्या लायक नाहीत, कारण तू त्या लोकांना जवळ करत राहिलास, पण ते लोक तुझ्या जवळ ठेवण्याच्या लायक नाहीत. म्हणूनच आज तुला मी शिकवण देण्यासाठी आलो आहे. भगवंताचा हा आशीर्वाद तुझ्यासाठी डोळस, प्रेम, आनंद आणि सर्व काही देणारा आहे. त्यामुळे आता तुझ्या डोळ्यांना तेच लोक दिसतील जे तुझ्यासाठी सर्व काही देणारे आहेत, तुझ्यासाठी तुझे आशीर्वाद मागणारे आहेत. आता तुझी वेळ बदलत आहे. बाळा, देवाचे आशीर्वाद तुला व्यापून टाकतील आणि तुला सर्वत्र आनंद मिळणार आहे. तुझ्या जीवनात देवाची कृपा, संतांची कृपा तू प्राप्त करणार आहेस. तुझ्या आयुष्यात भरपूर चमत्कार घडणार आहेत, ज्यासाठी तुझ्या कुटुंबाची आणि तुझी निवड केल्या जात आहे. तुझी शांतता, तुझे मनोबल वाढवल्या जात आहे. तुझ्या मनातील काही संदेह आजच काढून टाक आणि शंकाही काढून टाक. कृपया या संदेशाला दुर्लक्ष करू नका, कारण हा स्वामींचा पवित्र दैवी ऊर्जा असलेला संदेश आहे. याला आपल्या नात्यांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांचे मन हरलेले आहे, एकांतात आहे किंवा त्यांना शंका येतात किंवा देवाच्या शक्तीवर त्यांना शंका येते, अशांसाठी हा संदेश पाठवा आणि आपले पुण्य प्राप्त करा. देव कधीही कुणालाही हरू देत नाही. योग्य वेळ आली की देव मदत करतात. म्हणूनच देवाचे नामस्मरण करत राहा. तुमचाही दैवी शक्तीवर, देवांच्या शक्तीवर, अद्भुत शक्तीवर आणि त्यांच्या चमत्कारांवर, आशीर्वादांवर विश्वास असेल तर होय, माझा दैवी शक्तीवर, देवांच्या शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. कधीही मनाने अशांत होऊ नका. कुणी तुम्हाला कितीही हरवण्याचा प्रयत्न केला पण भगवंत परमेश्वर तुम्हाला हरू देत नाही. कोणी तुमच्यासाठी कितीही लुबाडण्याचे प्रयत्न केले तरी देव ते घडू देत नाही, यावर विश्वास ठेवा.
कारण कधीकधी चमत्कार घडतात आणि ते तुमच्या अपेक्षेच्या बाहेरही असतात. तुम्ही ज्या गोष्टींची अपेक्षा केलेली नसते ते देखील देव घडवून आणू शकतात. पण तुमचं धैर्य खचू देऊ नका. स्वामींवरचा, देवांवरचा आणि भगवंतावरचा विश्वास कायम ठेवा, कारण देव आज नाहीतर उद्या ते सर्व काही घडवून आणू शकतात जे तुम्ही आज स्वप्नात अनुभव करत आहात. देव तुमची स्वप्न पूर्ण करतो. देव तुम्हाला उंचावण्यासाठी आशीर्वादित करतो आणि तुमच्या जीवनातून ते कटू अनुभव, त्रासदायक गोष्टी आणि संकटे दूर करतो. हे सर्व कार्य देवाव्यतिरिक्त कुणीही करू शकत नाही. म्हणूनच दैवी शक्तीवर, देवांवर विश्वास ठेवा. आपल्या आरोग्यासाठी देवाकडे प्रार्थना करा. चांगल्या गोष्टींसाठी देवाकडे प्रार्थना करा, कारण प्रार्थना प्रत्येक संकटातून बाहेर काढण्याची एक किल्ली आहे. जर तुम्ही ती वापरलीत तर तुमच्यासाठी ते बंद दरवाजे उघडतील आणि नामस्मरण हे तुमच्यासाठी अत्यंत लाभाचे, आनंदाचे क्षण देणारे आहे. ज्या क्षणाला तुम्ही पूर्ण मनाने आणि पवित्रतेने देवांचे नामस्मरण करता तेव्हा तेव्हा ते नामस्मरण देवापर्यंत पोहोचते, भगवंतापर्यंत पोहोचते. अगदी काही काळातच तुमच्यासाठी तुमचे प्रेम जीवन आनंदी होते. तुमच्या समस्या संपू लागतात. तुमच्या जीवनात तुमची प्रार्थना स्वीकार केल्या जाते आणि तुम्हाला नवीन वाट दाखवल्या जाते. तुम्ही जर या आशीर्वादाने भरू पाहत आहात, आशीर्वादाने परिपूर्ण होऊ पाहत आहात, तर तुमच्या आर्थिक समस्या संपवल्या जातील. तुम्ही ज्या गोष्टींसाठी देवाकडे प्रार्थना करत आहात ते सर्व काही महान कार्य देव क्षणार्धात घडवून आणू शकतात, कारण देवाचे कार्य महान आहे. देवाच्या शक्तीवर ज्यांचा कुणाचा विश्वास असेल तर होय, माझा देवाच्या शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहेत ते श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जेव्हा जेव्हा मनापासून तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहाल तेव्हा तेव्हा तुमची एक सर्वात मोठी आवडती इच्छा पूर्ण केल्या जाईल. स्वामी माऊली तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुमच्या मनाप्रमाणे खूप काही गोष्टी घडवत, भगवंत तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत, तुमच्या जीवनाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने परिपूर्ण करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.